न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
स्नेहालय युवा निर्माण उड्डाण प्रकल्प व रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या वतीने अकोले येथे बालविवाह जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. अहमदनगरहून आलेल्या बालविवाह जागृती सायकल रॅलीचे आज अकोल्यामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. उड्डाण प्रकल्पाअंतर्गत अकोले शहरातून बालविवाह जागृती व्हावी म्हणून प्रभात फेरी काढण्यात आली. अकोले येथील बसस्थानकामध्ये नागरिकांमध्ये बालविवाह रोखण्याच्या दृष्टीने रॅलीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करीत उपस्थितांचे जनजागृती केली. यावेळी त्यास जनतेने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर संदीप कडलक, अकोले तालुका बार वकील असोसिएशनचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर वसंतराव मनकर, महेशराव नवले, सौ महिला संस्थेच्या संयोजिका प्रतिभा कुलकर्णी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामदास सोनवणे, रोटरी क्लब अकोले सेंट्रलचे अध्यक्ष सुनील नवले, रोटरी क्लबचे सेक्रेटरी प्राध्यापक विद्याचंद्र सातपुते, खजिनदार दिनेश नाईकवाडी, माजी अध्यक्ष सचिन आवारी, सचिन देशमुख, माजी नगरसेवक सचिन शेटे, प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र वावळे, डॉक्टर आसिफ तांबोळी, सायकल असोसिएशनचे अध्यक्ष अमित वैद्य, उडान प्रकल्प सम समन्वयक प्रदीप कदम, विकास सुतार, रोटरी क्लब अहमदनगरचे नितीन थाडे, असुलता थाडे, नंदाताई पांडुळे, उषाताई शिंदे, उषा खोल्लम यांच्यासह मान्यवर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्नेहालय व उडान प्रकल्प यांच्या वतीने रोटरी क्लब अकोलेचे पदाधिकारी, वनवासी कल्याण आश्रम चे रामदास सोनवणे, सुनील गीते, प्रतिभा कुलकर्णी, अमित वैद्य, श्रीनिवास रेणुकदास, उपनगराध्यक्ष नवले यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले तालुक्यातील बालविवाहाचे प्रमाण कमी करण्यासाठी लवकरच बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या तालुक्यातील ग्रामसेवकांची व लग्नातील घटकांची बैठक घेऊन हे प्रमाण कमी करण्यासाठी काही उपाययोजना राबवू अशी ग्वाही यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांनी दिली. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
गेले सहा सात दिवस हा जनजागृतीचा युवा सप्ताह राबवला जातोय. यात उड्डाण ग्रुप असेल, राजमुद्रा ग्रुप असेल किंवा बाकी सर्वच रोटरी, या सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. यात खास करून ज्यात साठ मुली आणि वीस मुलं सहभागी झालेत आणि जे आयोजक सहभागी झाले त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
यांनी आपल्या नगर जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यात विशेष करून जो कारखाना परिसर असेल तिथे जाऊन पथनाट्य केलंय आणि तिथं लहान मुलींची, अल्पवयीन मुलींची लग्न करू नका, मुलांची लग्न करू नका हा संदेश दिला आहे. खरं तर यासाठी आदरणीय कुलकर्णी सर, हेरंबजी कुलकर्णी यांनी त्यांच्या सौभाग्यवती ह्या कायमच इथं व्यसनमुक्ती, बालविवाह यासाठी, कुपोषण या सगळ्या याच्यावरती एकल महिला यांच्यासाठी काम करतायत आणि वेळोवेळी प्रबोधनाचं काम महेशराव असतील किंवा डॉक्टर संदीप कडलक ही सगळी सगळी मंडळी इथं करतायत. रोटरीच्या माध्यमातूनही रोटरीची टीम इथं खूप चांगलं काम करते. आज धाडे साहेब, नितीन जी धाडे आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांची सर्व टीम आपल्या तालुक्यामध्ये आली आहे. मला वाटतं त्यांचं शिक्षण त्यांनी सांगितलं मॉडर्न हायस्कूलमध्ये झालंय. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ते इथं होते, म्हणजे आता पन्नास वर्ष झाले आणि त्यामुळं त्यांच्या अकोल्याशी नाळं तर जोडलेले आहे. पण आज या निमित्तानं आज इथं आलात, आम्ही सगळ्या तुम्हाला नुसत्या शुभेच्छा देत नाही, तर एक या तालुक्याचा आमदार म्हणून मला माहित आहे मॅडम की गावागावात जर ग्रामसेवक आणि सरकारी यंत्रणेला जर आदेशित केलं तर बराचसा याच्यात फरक पडू शकतो की प्रत्येक गावामध्ये जे काही विवाह होत आहेत, विवाहाची नोंदणी होती किंवा त्याची पूर्ण कल्पना तिथल्या सरकारी यंत्रणेला असते, पण त्याच्याकडे डोळे झाक केली जाते. तर आज या निमित्तानं तुम्हाला मी शब्द देतो की तुम्ही जो हा यज्ञ पेटवलाय किंवा ही जनजागृतीचं तुम्ही काम करताय ते यामध्ये मी पण सहभागी होतो. आणि अकोले तालुक्यात बालविवाहाचं प्रमाण आहे ते शंभर टक्के कसं रोखलं जाईल यासाठी शंभर टक्के मी तुम्हाला खात्री देतो की या वर्षी साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये सगळ्या ग्रामसेवकांची बैठक घेऊन त्यांना मी आदेशित करतो की यामध्ये जर कुचराई झाली, बालविवाह झाले तर संबंधितांवरती कारवाई केली जाईल. पण त्याच्याही पुढे जाऊन आताचं जे ग्लोबल वॉर्मिंग किंवा ह्या बाकीच्यामुळं गावागावात जे प्रश्न तयार झाले की हार्मोनमध्ये चेंजेस किंवा बाकीच्या मुळं जे काही प्रॉब्लेम्स तयार झाले, तर ह्याही गोष्टीचं आपल्याला प्रबोधन करावं लागणार आहे. कारण नुसतं बालविवाह करताय त्याच्या मागं पण काही कारण आहेत. कुणी सांगतं की आर्थिक परिस्थिती, हे कारण बिलकुल मला मान्य नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त पालकांना ह्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये सिक्युअर वाटत नाही, त्यांना काळजी वाटते. म्हणजे विशेष करून ज्या घरामध्ये मुलगी जन्माला आली त्या बापाला एकदा ती पोरगी चौदा पंधरा वर्षाची झाली की त्याला जी काळजी उभी राहते आणि त्यातून ह्या घटना होत आहेत. तर मला वाटतं याच्यासाठी आपण प्रबोधन केलं पाहिजे. वकील साहेब, ॲडव्होकेट मनकर साहेबांनी जो मुद्दा मांडला की याच्यात आपण प्रबोधन केलं पाहिजे, त्यात मुलींचं मुलांचं प्रबोधन केलं पाहिजे, पालकाचं प्रबोधन केलं पाहिजे. तुम्ही ही सुरुवात करून दिली, परत एकदा मनापासून तुमच्या सर्वांचं आभार मानतो आणि तुम्हाला मनापासून मनापासून ह्या अकोले तालुक्याच्या वतीनं, अकोल्याच्या जनतेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.